Hello friends, welcome to our channel Shubharambh Vlogs. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. आपण लहानपणापासून बघत आलो आहे की आजच्या दिवशी काही सिल्वर, सोनं, चांदी किंवा घरातल्या काही वस्तू खरेदी केल्या जातात. असं म्हटलं जातं की आजच्या दिवशी जे आपण सोनं चांदी खरेदी करतो ते कधी विकण्याची, गहाण ठेवण्याची पाळी येत नाही. आणि तसंच आजच्या दिवसाचं जे महत्त्व आहे त्याच्यामागे एक कहाणी आहे. ती कहाणी म्हणजे भगवान श्रीकृष्ण आणि सुदामा यांची मैत्री तर तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे. एक दिवस काय झालं, सुदामानी भगवान श्रीकृष्णासाठी भात भेट दिली. सुदामाची भेट पाहून श्रीकृष्ण भगवान एवढे खुश झाले, त्यांच्या मनात विचार आला की सुदामा एवढा गरीब असून त्यांनी स्वतःला काय खायला नसताना त्यांना ही भेट दिली, ते बघून ते खूप खुश झाले. आणि त्या दिवशीपासून जेव्हा जेव्हा श्रीकृष्ण सुदामाबरोबर त्या भातामधला एक घास खायला लागले तेव्हा तेव्हा सुदामाच्या कुटुंबामध्ये कधीही अन्नाची, पैशाची कमतरता झाली नाही. आणि तो दिवस म्हणजे अक्षय तृतीयाचा दिवस असं मानलं जातं. ही होती त्याची कहाणी. तर जसं अक्षय तृतीयाला सगळेजण काही ना काही खरेदी करतात किंवा काही नवीन सुरुवात करतात, बिझनेस करतात, तसं मी आज एक सेवा चालू करते आहे. ती सेवा म्हणजे धनलक्ष्मी कुंचन सेवा. आणि आता हे धनलक्ष्मी कुंचन महाराष्ट्रात जरी नवीन असली तरी यूट्यूब व्हिडिओजद्वारेच ही सेवा मला माहीत पडली आहे. आणि ही सेवा स्वामीमय लाईफ अँड शीतल या चॅनलवरती शीतलताई आहेत, शीतलताईंचं हे चॅनल आहे, त्यांच्याकडून मला ही सेवा माहिती पडली. चला तर मग बघूया या धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी आपल्याला काय साहित्य लागतं. आणि ही सेवा साऊथमध्ये जास्त करून केली जाते, पण आता आपल्या महाराष्ट्रातही ही चालू झालेली आहे. आणि ही सेवा कशासाठी करतात तर ज्यांच्या डोक्यावर खूप काही कर्ज आहे किंवा ज्यांच्याकडे लक्ष्मी वास करत नाही, म्हणजे आल्या आल्या पैसा परत कशातही खर्च होतो, औषधांसाठी खर्च होतो, राहतच नाही, तर त्यासाठी ही सेवा केली जाते. आणि त्यांचे रिझल्ट्सही खूप चांगले आहेत. तर आपण सेवेला सुरुवात करूया. रिझल्ट्सचं आपण काही बघायचं नाही, आपण आधी सेवा करूया. सेवा मनात असली, भाव असला, श्रद्धा असली तेवढं पुरेसं आहे. आपण श्रद्धेने, भावभक्तीने देवीची सेवा करायची, सगळ्या देवांची सेवा करत राहायची, तुम्हाला कधी ना कधी त्याचा प्रसाद मिळतोच. तर बघूया आपण काय साहित्य लागतं. तर तुम्हाला एक अशी देवीचा फोटो लागेल. गजलक्ष्मी असतील इथे, लक्ष्मी आणि गणपती पण आहे, तुम्ही बघू शकता फोटो. असा फोटो तुम्हाला लागेल किंवा लक्ष्मीची मूर्तीही चालेल. आणि देवीला आवडणारे रत्न तुम्हाला लागतील.
हे आहेत सफेद कवड्या, देवीला आवडतात सफेद पिवळ्या कवड्या, या कवड्या आहेत. या मी 7 घेतल्या आहेत, 7 कवड्या आहेत, 7 gomtichakra आहेत, 7 ब्राऊन कलरच्या कवड्या आहेत. या घेतल्या आहेत मी. halkunda घेतला आहे, halkunda आहे, lavang आहेत. हा आहे छोटासा श्रीफळ, नारळ आहे छोटासा, ज्याच्यावर स्वस्तिकचं चिन्ह आहे. तुम्ही बघू शकता चांदीचा आहे हा. लक्ष्मीला चांदी प्रिय आहे, त्यामुळे चांदीच्या जास्त करून वस्तू त्यात ठेवायच्या. आणि हे लक्ष्मीला आवडतं चांदीचं कमळ. सगळ्यांनाच काही चांदीचं घेणं शक्य नसतं, तर तुम्ही हे म्हणजे छोट्या 1-2 वस्तू चांदीच्या ठेवू शकता, बाकी तुम्हाला जसं जमेल तसं करू शकता. हे पंचरत्न, 2 मोती घेतलेत मी. हे गुंज आहेत, ह्याला गुंज म्हणतात. आणि हे 2 छोटे पवळे, हे पवळे. आणि लक्ष्मीला अलंकारित करण्यासाठी चंदन आहे, चंदनाचा टिक्का त्यांना लावायचा, हळदी कुंकू, लक्ष्मीला आवडणारी अत्तर, कस्तुरी अत्तर, केवडा अत्तर. विष्णूंना केवडा अत्तर प्रिय आहे, तर ते केवडा अत्तर, जिथे जिथे विष्णू असतात तिथे लक्ष्मी स्थिर राहते. म्हणून जेव्हा आपण लक्ष्मीचे पूजन करतो तेव्हा विष्णूंना आपण पूजतो. तर हे त्यांचे आवडते अत्तर आहे. ही फुलं आहेत, लक्ष्मीला कमळ आवडतं, गुलाब आवडतं, ही फुलं आहेत त्याच्यासाठी. हे दिवे आहेत, शंखचक्र दिवा. आणि हे सगळं तुम्ही जे साहित्य बघितलं आता मी तुम्हाला जे दाखवलं ते, हे सगळं मी शीतलताईकडनं घेतलेलं आहे. शीतल स्वामी मूर्ती आर्ट पुणे, त्यांचं शॉप आहे स्वामी मूर्ती आर्ट पुणे. आणि त्यांचं यूट्यूबला चॅनल आहे स्वामीमय लाईफ अँड शीतल, ज्याच्यावर ते ऑनलाईन सेलिंग पण करतात. तेही त्यांच्याकडून मी सगळं घेतलेलं आहे. आणि एक कुंचन, सगळ्यात महत्त्वाचा कुंचन लागतो, ते मी तुम्हाला दाखवते. हा आहे तो धनलक्ष्मी कुंचन. हा पण मी शीतलताईंकडनंच ऑर्डर केला आहे, स्वामीमय लाईफ अँड शीतलकडनं, शीतलताईंकडनं. सर्वप्रथम ॲक्च्युली त्यांच्याकडूनच मला हे सेवाबद्दल कळलं, म्हणून मी त्यांचे व्हिडिओ रेग्युलर बघत गेली आणि मला खूप आवडले, म्हणून मी त्यांच्याकडनं हे सगळं ऑर्डर केलं आहे online. Online in the sense त्यांच्या व्हिडिओज बघून त्यांचा ऑर्डर करायचा नंबर आहे, त्याच्यावर व्हॉट्सअप करायचं आपल्याला काय हवं ते, त्या रेट्स सांगतात आणि आपण त्यांना जीपे थ्रू पेमेंट करायचं आणि आपल्याला हे लगेच येतं. आणि सगळं चांगल्या क्वालिटीचं आहे आणि प्युअर आहे. हे जे शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे आहेत, हे पण मी त्यांच्याकडूनच घेतले आहेत. आपण नेहमी जे दिवे लावतो का तेल वगैरे त्याचा खूप काळा धूर होतो, ह्याचं तसं काही होत नाही. आणि हे 1 तास 10 मिनटं हे त्या सांगतात तसं त्याप्रमाणे हे 1 तास 10 मिनटं हे दिवे जळतात. ह्याच्यात छोटी साईज पण येते, ते अर्धा तास जळतात, पण हे दिवे खूप छान आहेत आणि ह्याला सुगंध पण छान आहे. तर हा कुंचन आहे, ह्याच्यावर शंख चक्र आणि हे विष्णूंचं चिन्ह आहे. हे आपल्याला करायचं आहे. ते मी तुम्हाला दाखवते कसं करायचं म्हणून. सगळ्यात आधी देवीच्या फोटोसमोर तुम्हाला एक अशी प्लेट घ्यायची आहे का, मी ब्रासची प्लेट घेतलेली आहे. त्याच्यावर हळदी कुंकू वाहून घेतलं आहे मी आणि त्याच्यावर एक असं छानसं हे ठेवते. परत हळदी कुंकू घालते याच्यावर. याच्यानंतर आपण त्याच्यावर तांदूळ नाही घ्यायचे, कुठलेही सिक्के तुम्ही ठेवू शकता, 1 रुपये 2 रुपये तुमच्याकडे जे असतील तसे. मी 5 रुपयाचे घेतले आहेत. आणि हो, मगाशी सांगायचं राहिलं, आपल्याला 1 ग्लास एवढं तांदूळ पण घ्यायचे आहेत. आता जे मी हे कॉईन ठेवले आहेत त्याच्यावर आपल्याला हा कुंचन ठेवायचा आहे. आणि पूर्ण ही सेवा होईपर्यंत आपल्याला लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तर मी नामस्मरण करता करता ही पूजा करणार आहे, तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा. सगळ्यात आधी कुंचन ठेवल्यानंतर त्यात हळदी कुंकू घालून घ्यायचं आहे आपल्याला. मग तांदूळ घालत जायचे, मंत्र म्हणत राहायचं आहे, ओम ह्रीं श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम ह्रीं श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो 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 नमः, असं तुम्हाला कंटिन्यू करत राहायचं आहे. आता हे 5 वेळा अक्षता आपण वाहून घ्यायच्या कुंचनमध्ये. त्याच्यानंतर मी तुम्हाला जे जे दाखवलं, म्हणजे जशा या कवड्या आहेत तर त्यातल्या फक्त मी 2 कवड्या कुंचनमध्ये टाकते. या बघा, 2 पिवळ्या कवड्या, 2 ब्राऊन कवड्या. मग परत त्याच्यावर आपण अक्षता टाकायच्या. ओम ह्रीं श्री लक्ष्मीभ्यो नमः, ओम ह्रीं श्री लक्ष्मीभ्यो नमः, ओम ह्रीं श्रीं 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 लक्ष्मीभ्यो नमः. आता आपण टाकायचं आहे 2 gomtichakra. gomtichakra टाकायचं आहे. आणि हे lavang दिसतंय तुम्हाला, तर मी 2 lavang ह्याच्यात टाकते.
परत आपण ओम ह्रीं श्री लक्ष्मीभ्यो नमः, ओम ह्रीं श्रीं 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 लक्ष्मीभ्यो नमः. त्याच्यानंतर आपल्याला हे दोन मणी, हे दोन मणी, दोन गुंज, हे दोन गुंज आहेत, हे टाकायचे. दोन पवळे आहेत, छोटेसे पवळे. आता मी मोती, गुंजे आणि पवळे टाकलेत. आता परत आपल्याला अक्षता व्हायचे आहेत. ओम श्री श्री लक्ष्मीभ्यो नमः, ओम ह्रीं श्रीं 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 लक्ष्मीभ्यो नमः. आणि आता आपण हे 5 रत्न, पुष्कराज, पाचू, माणिक, मोती हे सगळं कुंचनमध्ये घालूया. परत तांदूळ टाकूया. ओम ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः, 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 ओम ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः. आता टाकायचं देवीला आवडत्या आवडत्या रंगाच्या देवीच्या बांगड्या. बघा किती सुंदर आहेत ना. आपण टाकूया. या बांगड्या देखील मी शीतलताईंकडनं घेतल्या आहेत, स्वामी मूर्ती आर्ट पुणे. ह्या मी 5-5 ह्याच्यात ठेवते आहे. 5 हिरव्या, 5 पिवळ्या, 5 पिवळ्या आणि 5 लाल. परत आपण तांदूळ व्हायचे आहेत. ओम ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः, ओम ह्रीं श्री लक्ष्मीभ्यो नमः, ओम ह्रीं श्री लक्ष्मीभ्यो नमः, ओम ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः, ओम ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः, ओम ह्रीं श्री लक्ष्मीभ्यो नमः. तर आता मी कमळाचं फूल ठेवलं आहे, तर त्याच्यावर आपली लक्ष्मीचा माझ्याकडे चांदीचा कॉईन आहे, मागे श्री आहे, येथे लक्ष्मी आहे धनाचा वर्षाव करताना आणि बाजूला 2 गजलक्ष्मी आहेत. तो कॉईन आपण असा ठेवायचा आहे, असंच ठेवूया. आणि कलश आहे एक.
गजलक्ष्मी ठेवल्या आहेत मी इथे, माझ्याकडे होत्या. आणि माझ्याकडे एक सुंदरसा करंडा आहे, छानसा जलक्ष्मी आहे, बघू शकता, तो पण मी ठेवला आहे इथे. आणि तुम्ही बघू शकता इथे विष्णू नाम म्हणजे शंखचक्र आणि विष्णू नाम यांचं प्रतीक इथे ठेवलं आहे मी. लक्ष्मीची पावलं ठेवली आहेत मी आणि अन्नपूर्णा माता. आणि मी सगळ्या जे मागवलं होतं शीतलताईंकडून, म्हणजे कवड्या, ब्राऊन कवड्या, gomtichakra, बांगड्या, त्यातलं सगळ्यातलं दोन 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 मी या कुंचनमध्ये घातलं आहे. आणि बाकी जे होतं ते आपल्याला सजावटीसाठी, म्हणजे असं तुम्ही सजवू शकता बाहेर. जसं मी ठेवलं आहे ह्या बांगड्या, ह्या तुम्ही ठेवल्या आहेत. मी हे आता हे halkunda, gomtichakra, मोती, गुंजे, lavang हे तुम्ही असं लावू शकता. हे ब्राऊन कवड्या, व्हाईट कवड्या. आता आपण mahalakshmi देवीला आवडतं गुलाब त्यांना अर्पण करायचं आहे. आता आपण कस्तुरी अत्तराने फुलांवर तो अत्तर लावूया. तुम्ही असं फुलांनी सजवू शकता. मला जी फुलं आवडतात देवीच्या चरणावर फुलं वाहूया. अशा प्रकारे आपली सगळी पूजा झालेली आहे. आपण आता नैवेद्य दाखवूया आणि आरती करूया.
ॐ महालक्ष्म्यै नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः. ॐ धनप्रदायै नमो नमः. ॐ विश्वजनन्यै नमो नमः.
तर तुम्ही बघू शकता माझी आजची धनलक्ष्मी कुंचन सेवा करून झालेली आहे. हे मण्यांचं जे तुम्हाला दिसतंय ती सप्तपदी सुपारी आहे, ती पण मी शीतलताईंकडनंच घेतली आहे. सगळं जे काही साहित्य हे लागणार होतं या पूजेसाठी ते शीतलताईंकडनंच मी घेतलेलं आहे. हे दिवे पण फार सुंदर आहेत आणि दिवे आणि दिव्यांतल्या वाती पण मी शीतलताईंकडनंच घेतल्या आहेत. तुम्हाला कशी वाटली माझी आजची पूजा? आवडली असेल तर नक्की कमेंट करा. हे माझं देवघर आहे. माझे स्वामी आहेत, गणपती, छोटू गणपती, साईबाबा, कृष्ण.
दत्तगुरू, छोटे स्वामी, माझी अन्नपूर्णा. तर आता पूजा संपन्न झाली आहे. आता आपल्याला आरती करायची आहे, तर करूया mahalakshmi ची आरती. ओम श्रीं ह्रीं श्री लक्ष्मीभ्यो नमः. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी करवीर पुरवासिनी, सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी, मुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरी जन्मविलादाता, सहस्रवदनी भूधर नपुरे गुणगाता, मातुलिंग गदा खेटकर विकिरणी, झळके हाटकवाटी पियुष रसपाणी, माणिकरसना सुरंद वसना मृगनयनी, शशिकर वदना राजस मदनाची जननी, ताराशक्ती अगम्य शिवभजका गौरी, सांख्या म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निजबीजा निगम संसारी, प्रकटे पद्मावती निजधर्माचारी, अमृत भरिते सरिते अगधुरिते वारी, वारी दुर्घट सुरा बहुदुस्सरतारी, वारी माया पटल प्रणमत परिवारी, हे रूप चिद्रूप तद्रूप लावी निर्धारी, चतुरानने कुस्थित कर्माच्या ओळी, लीला असतील माते माझे निजबाळी, पुसो निचरण तळी पदसुमनिक्षाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. ओम ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः. ही आरती. अशा प्रकारे आपली पूजा झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली माझी पूजा, धनलक्ष्मी कुंचन सेवा, नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला काही माहिती हवी असेल तर मला मेसेज करा.